आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वाडेबोल्हाई येथील रिकाम्या वस्तीमध्ये हाडांचे तज्ज्ञ वैद्य बाळासाहेब रिकामे यांनी नैसर्गिक आणि आयुर्वेदिक पद्धतींनी आजारावर उपचार करण्याची संधी दिली आहे. हजारो लाखो रुपये खर्च न करता एकदाच भेट देऊन अनेक प्रकारच्या आजारांवर उपचार केला जाऊ शकतो. बाळासाहेब रिकामे यांच्या उपचार पद्धतीत कुठलाही जादूटोणा, भोंदूबुवा किंवा फसवणूक नसते. औषधे झाड, पाला आणि मुळापासून स्वतः तयार केली जातात, जे पूर्णपणे नैसर्गिक आहेत. त्यांनी वडिलांकडून सुरू केलेली परंपरा आजही कायम ठेवली असून हाडांचे तज्ज्ञ म्हणून अनुभव साधला आहे. उपचारातील प्रमुख आजारांमध्ये वात, मुळव्याध, मुतखडा व मणक्याचे विकार, गुडघ्यांचे आजार आणि इतर हाड, सांधे आणि स्नायूंशी संबंधित समस्यांचा समावेश आहे. बाळासाहेब रिकामे यांनी सांगितले की, आजारावर योग्य वेळेत उपचार केला तर खर्चही कमी होतो आणि आयुष्यातील त्रासही टाळता येतो. लाखो रुपये वाचवणे शक्य आहे, फक्त योग्य मार्गदर्शन घेणे आवश्यक आहे. उपचारासाठी संपर्क क्रमांक 9923389090 आणि 8805337151. भेट देण्यासाठी ठिकाण मुक्काम पोस्ट वाडेबोल्हाई, रिकामे वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे. तर मग वाट कसली बघताय? ही संधी दुर्लक्षित करू नका. एकदा भेट द्या आणि आपला आजार दूर करा. आदर्श लाईव्ह टीमने बाळासाहेब रिकामे यांची खास मुलाखत घेऊन त्यांच्या उपचार पद्धतीची माहिती प्रेक्षकांसमोर आणली आहे.
नमस्कार, मी अक्षय, आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. आज आपण पुणे या ठिकाणी आहोत आणि आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी बाळासाहेब रिकामे हे वैद्यकीय डॉक्टर आहेत. म्हणजे विविध प्रकारच्या आजारावर त्यांनी पेशंटला बरं केलेलं आहे. त्यामध्ये मुळवद असेल, मुतखडा असेल, मणक्याचा आजार असेल किंवा एखाद्या व्यक्तीला पॅरालिसिस झालेला असेल, अशा डॉक्टरचा सल्ला न घेता देखील त्यांच्या परस्पर तुम्ही आले तरी त्यांना त्यांनी नीट केलेलं आहे. म्हणजे त्यांचा अनुभव कशा प्रकारचा आहे, त्यांनी ही वाटचाल कशा प्रकारची चालू केली, वाटचाल करण्यापाठची पार्श्वभूमी काय आहे, म्हणजे हे औषध बनवतात तर कशा प्रकारचे बनवतात, कुठल्या वनस्पतीपासून बनवतात, वनस्पती आहेत का त्या कुठल्या हॉस्पिटलचे किंवा मेडिसिन कुठल्या कंपनीचे आहेत, काय आहे मेडिसिन तर आहेत तरी कुठले, हे कसे बनवतात यांच्यासोबत बातचीत करणार आहे. आणि आज आपण पुणे या ठिकाणी आहोत आणि त्यांची वाटचाल. काका, बाबा, तुमचे नमस्कार. मी आदर्श लाईव्ह चॅनलमध्ये स्वागत करतो पहिल्यांदा आणि तुमचं पहिले ओळख करून द्या.
नमस्कार. नमस्कार.
आणि
मी बाळासाहेब रिकामे, मुक्काम पोस्ट वाडेबोल्हाई, रिकामी वस्ती.
हां, हम्म हम्म ओके.
मी हाडवैद्य. माझे वडील 9 वर्षाचं मी असताना मला वडील शिकवत होते.
हां
शिकवत असताना मला 11व्या वर्षापासून हातपाय जोडायला शिकवलं.
हम्म हम्म
त्यानंतर मला 32 वर्षाच्या नंतर मला एक महाराज भेटले.
हम्म
महाराजासंग 3 वर्षे मी लाल कपडे घालून हिंडलो जडीबुटीचं ज्ञान घेण्यासाठी.
हम्म Okay okay.
मग तिथून पुढं मी पॅरलेसवाली, वातावाली, थायरॉईडवाले, मुळव्याधवाले, मुतखडा, डायबिटीस असे पेशंट मला करायला शिकवलं.
हां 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 हां.
तिथून पुढं मी जशी जशी पेशंट येतील तशा प्रकारे मी त्यांना दवा देत राहिलो. ते नीट होत गेले.
मग तुम्ही ही कुठली डिग्री घेतली का तुमच्या वडिलांनी? वडिलांनी कुठली डिग्री घेतली होती?
वडिलांनी कुठलीच डिग्री नाही. वडील माझे अंगठ्या बहादूर होते.
ओके.
अंगठ्या बहादूर होते, ते काही शिकलेले नव्हते.
मग हां,
परंतु ते हातपाय जोडायला लहानपणापासून
म्हणजे हातपाय जोडायचं त्यांचं म्हणजे त्यांच्या डोक्यात कसं आलं, म्हणजे हातपाय का जोडले, म्हणजे स्टार्टिंग कशी केली त्यांनी?
स्टार्टिंग म्हणजे काय, आता त्यांना आता आमचा जन्म बी नव्हता तेव्हापासून ते का करत आले.
हां, तुम्हाला माहिती. ओके.
पुढं येताना त्यांनी मग कसं जोडायचं, काय जोडायचं हे मला त्यांनी सर्व शिकवलं.
हां, म्हणजे तुम्हाला समजतं कसं नेमकं ते, म्हणजे काय आजार आहे आणि कशावर त्याचा उपचार कसा सगळं समजतं.
नाडी चेक केल्यावर सर्व समजतं. हो, याला वात आहे.
मग तुम्ही पण कुठला कोर्स केला नाही?
नाही नाही, कुठं शिक्षण घ्यायला गेलो नाही.
कुठलाच नाही?
फक्त बाबांनी मला जडीबुटीचं, ही जडीबुटी ह्याच्यावर चालती, ती त्याच्यावर चालती, असं ज्ञान देत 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 मी 3 वर्षे बाबांच्या संग हे ज्ञान घेत गेलो.
हां, शिकवलं. हां, ओके.
आणि ते ज्ञान माझ्या वनस्पती, माझ्या कोणची वनस्पती कशावर चालती ही पूर्ण त्यांनी माझ्या डोक्यात बसवलेली.
हां, आयुर्वेदिक पूर्ण आहे.
हां,
जडीबुटी म्हणजे नेमकं का कशापासून बनवता असं काय?
वनस्पती वनस्पती हो, वनस्पती डोंगरात याच्यात कुठं मिळतात त्या त्या ठिकाणी जायचं, गोळा करायचं.
सगळ्या मिक्स वनस्पती करतो. म्हणजे तुमच्या परिसरात असतात का कुठून दुसरीकडून पण आणतात?
नाही, बाहेर भीमाशंकरला जावं लागतं.
हां
परत खेड मंचर, इकडं तुळजापूर, येडशी डोंगर अशा जागी जागी जाऊन त्या वनस्पत्या गोळा करून लोकांना इलाज करतो मी.
हां हां. म्हणजे वनस्पती किंवा हे औषध बनवते वेळेस मला किती कालावधी, किती वेळ किती लागतो आणि किती प्रकारच्या ह्याच्यावरती तुम्ही औषध बनवता?
आता ती वनस्पत्या गोळा करायला एकदा आणली तर महिनाभर काय जाते, काही 3 दिवस जाते, काही वर्षभर बी जाते.
हां हां.
अशा वनस्पती आहेत त्या.
बनवायला किती वेळ लागतो साधारण? बनवायला किती वेळ लागतो तुम्हाला?
बनवायला काहींना महिना बी जातो, काहींना 8 दिवस बी लागतं, काहींना 2 दिवसात, काही 1 तासात बी बनती.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे तसं तयार करून द्यायला लागतं ना.
मग ते वनस्पत्यांचे म्हणजे कालावधी आता काय कुठला, आता आम्ही आता नवीन जनरेशन असतात, कुठली वस्तू जर घेतली आम्ही तर त्याच्या एक्सपायरी डेट असते, म्हणजे हे त्याची डेट संपली किंवा याच्यानंतर वापरायची नाही. मग तुमचे जे औषध बनवतात त्याचे काय एक्सपायरी डेट?
काही वनस्पत्या 1 महिनाभर चालतात, काही 3 महिने चालतात, काही 3 वर्षे बी चालतात.
हां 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 हां. ओके.
अशा वनस्पतीचा कालावधी जेवढा कालावधी असेल त्याच्या आतच द्यायची, त्याच्या पुढे देऊन फायदाच नाही होत.
हां.
असं आहे.
म्हणजे तू आता तुम्ही याच्यामध्ये मी दारू सोडायचा एक विषय आला याच्यामध्ये, की दारू मग काय लोकांचं असते मानसिकता असते की मला दारू सोडायची आहे, पण त्या लोकांची काही औषध भेटत नाही.
किती लोकांना बरं केलं?
पण काही लोकांना दारू रोज सकाळी लागतेच, पण त्यांना सोडायची पण नसते. पण अशा लोकांना आपल्या घरामध्ये प्रॉब्लेम येतात, काही संकट येतात, मग त्यांना दारू सोडायची आपल्या जबरदस्त आपली गरज असते, तर त्या व्यक्तीची नाही. पण अशांना कसं मग तुम्ही आजार दूर करता?
त्याला दारूचं ते वनस्पती आहे, ती वनस्पती दिली की ते मनाने त्याच्या पुढं गालाच आला की ती उलट्या करीत, उलट्या करता करता त्याचं मन उठातं, मग ते ऑटोमॅटिक प्यायचं बंद होतं.
हां हां. ओके. हां. पण त्याला त्याला सोडायचीच नाही ना, पण
सोडायचे नाही तर ते पिऊच शकत नाही ना. पहिला डोस त्याला त्रास होतो म्हणजे ते पेतच नाही.
ओके, त्रास होतो त्याला. असे किती पेशंट आहेत किंवा असे किती मरीज आहेत तुम्ही त्यांना नीट केले त्याच्या आतापर्यंत?
त्याला लय शंभराच्या म्हणजे हजारावर नीट केली.
ओके.
त्याच्या पुढं गलास आला ना.
आता तिथे वय किती आहे तुमचं, म्हणजे आता कधीपासून चालू केलंय?
माझे वय 69 आहे आता.
69. आणि किती म्हणजे असे तुमच्या वया किंवा पप्पांच्या पप्पा तुम्ही जे आजार करताय असे किती पेशंट असतील ते तुम्ही या सगळ्या लिस्ट आहे का? म्हणजे या त्याची काय?
नाही, लिस्ट म्हणजे माझ्याकडे फक्त मनकी, गुडघे हे नीट केलेली फक्त पेशंटाची नावं ठेवतो लिहून.
हां हां, म्हणजे किती आहेत ते साधारण ते
ती कमीत कमी 20-25 हजाराच्या पुढे गेले.
एवढे?
हां, वर्षाला वर्षाला 9-10 9-10 हजार लोक होतात.
म्हणजे नीटच झाले का परत परत कसं काय त्यांचं एवढे?
हां,
म्हणजे आता आणि त्याच्यामध्ये म्हणजे मणक्याचा जर प्रॉब्लेम आला किंवा सपोज कुठलाही प्रॉब्लेम असेल, म्हणजे ते साधारणपणे किती दिवसामध्ये नीट नीट होतो?
महिन्यापर्यंत.
एका महिन्यामध्ये.
हां,
मग डॉक्टरकडे न जाता तुमच्याकडे आलं तर होईल?
हो, मणका फुटला तरी बी नीट करतो, सडाकला तरी बसवतो, गॅप पडला तरी जडीबुटीने भरून आणतो.
हां हां, ओके.
असं आहे.
Police doctors.
आणि मग जर आता सपोज हे तुमचे मूळ व्याजचं आहे, पण डॉक्टरकडे त्याचं इंजेक्शन किंवा मग
मुळव्याध सकाळी रक्त जर पडत असलं तर संध्याकाळपर्यंत त्याचं रक्त बंद करतो.
एवढं पॉवरफुल आहे?
हो,
3 दिवसात मुळे गायब.
3 दिवसात मुळव्याध गायब करतो.
म्हणजे असं कुठलं औषध आहे काय, म्हणजे तुम्ही स्वतः बनवता येईल?
औषध वनस्पती स्वतः बनवतो ना.
वनस्पती.
हां हां हां,
वनस्पती झाडपाल्याची वनस्पती आहे. माझ्याकडे केमिकल नाही, इंग्लिश औषध मेडिकलची कुठली नाही.
कुठलंच काय? तुम्ही काय शिकलेत मग?
हां, शिक्षण चौथी पास आहे फक्त.
शिक्षण काय झालं तुमचं काय? चौथी. कधी तेव्हा तेव्हा शिकलं तेव्हाच, नंतर काहीच नाही?
हां, नाही नाही.
ओके. आणि हे पुरस्कार तुम्हाला पण मिळालेले आहे.
हे पुरस्कार चाकणचा दलाल आहे, त्याचं दोन्ही हात मोडलं होतं.
हां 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 हां
हात मोडल्यावर हा दलाल आहे खैरे बाबा,
तोडायचं.
हां हां,
त्याचं दोन्ही हात मोडलं होतं. डॉक्टरने सांगितलं एक हात तोडावा लागेल.
ओके.
तर मी म्हटलं तुझा जोडून देतो, तोडू नको.
अरे बापरे. हां,
बाबा म्हणले तुम्ही जर तोडला ना तर माझ्या तिथून येऊन तुमचा सत्कार करेन आणि तुम्हाला गौरव पुरस्कार देईन.
सत्कार करेल. हां
मग त्याचं ते दोन्ही हात जोडून दिलं, त्यांनी ते गौरव पुरस्कार मला दिलेला आहे.
हां. हे मरीज पेशंट असतात जे आपल्या म्हणजे तुमच्या कुठल्या म्हणजे मुंबईमधून येतात, पुण्यामधून येतात का पूर्ण महाराष्ट्रातून किंवा भारतातून येतात?
मुंबईवरून येते, पूर्ण महाराष्ट्रातून ओळखीने.
महाराष्ट्रातून.
आता तुम्ही आला, तुमचे जोडीदार आहेत, अनेक नातेवाईक आहे, मग ते पुढं पुढे तिथून येतात ना.
हां हां हां
काही प्रॉब्लेम आला तर ते नात्याने नात्याची लोक पाठवतात किंवा जोडीदार येतात किंवा अजून बाबा अमका तमका त्याच्या संग मी गेलो होतो,
हां. हम्म, हम्म,
बीड, सोलापूर.
हम्म.
ते ते नीट झाला आहे तिथं, मग मी पण दुसऱ्याला पाठवतो. अशी माणसानी माणसं इथं आडबाजूला आहे, इथं वस्ती एकच आहे एकदम आडवा, म्हणजे थोडक्यात अभयारण्यातच आहे आम्ही.
हम्म हम्म.
अशा ठिकाणी लोक येऊन इलाज करून घेऊन जातात.
वातेचं म्हणजे वात कशा प्रकारे, म्हणजे वात येते लोकांना, त्याच्यावर कसं काय करता काय?
वात 52 प्रकारचं वात आहे, 52 प्रकारचं वात आहे.
हो. हं.
जसा वात असेल त्याच्या प्रकारचं त्याला दवा आहे.
मग त्याच्या मणक्याचा गुडघ्याचा आजार जो आहे, गुडघ्याला प्रॉब्लेम, त्याचं कसं काय काय करता?
त्याला लेप आहे.
लेप मारा.
हो, लेप मारला ना पांढऱ्यावरून जिथं दुखतं त्या जाग्यावर लेप मारला की ते गप होतं.
हां हां. म्हणजे हजारो रुपये, लाखो रुपये खर्च करून डॉक्टर करतात, त्याच्यापेक्षा तुमच्याकडे तर कमी रुपयात खर्चामध्ये होऊन जाईल.
1500 रुपयात माझ्याकडे नीट होऊन जातं ते.
1500 रुपये. म्हणजे तुम्ही 1500 घेताय, तुमच्या सहकुशीने देतात का तुमचे म्हणजे कुठला खर्च आहे म्हणून घेतात, कसं काय?
कुणी सहकुशीने देतं किंवा काही आता गुडघा आहे, गुडघ्याला 1 2 3 लेप बसले, 3 लेपचे 1200 रुपये होत्यात.
हां. हां. हां.
1200 दिले की त्याचा गुडघा नीट झाला.
Okay okay. मणक्याचा प्रॉब्लेम मग कसं काय मणक्याचा?
मणक्याचं पॉईंटवर असतं.
हम्म.
एक मणका असला तर 400, 2 असले तर 800, 3 असले तर 1200, 5 असले तर 2000.
हां. म्हणजे 100% नीट होतोच.
जसं 100% म्हणजे 100% त्याचं बिघडच नाही होणार.
असे किती? हां.
जोपर्यंत जिथं आहे तोपर्यंत तिला काहीच नाही होणार.
म्हणजे नेमकं त्रास कशामुळे होतो तो मणक्याचा मग सर?
झटका बसला किंवा
हां.
वडजड.
उचलण्यात आलं, पडला झडला, कुठं काय झालं, गॅप वाढतो, नाय वाढत्यात, खुर्चे फाटत्यात, लिगामेंट असतं त्याच्यात प्रत्येक मणक्यामध्ये, त्या गाद्या लिकीस होत्यात, कुणाच्या गाद्या बाहेर येत्यात, मग सायटिका तयार होती किंवा पडला, मणका फुटला, फुटलेला पण जोडावा लागतो, त्याला औषध आहे, त्या जागेवर औषध लावलं की ते मणका जोडून जातो.
हां. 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 हम्म. हम्म. आणि मुतखड्याचं कसं काय मग?
मुतखड्याचं ते हे आयुर्वेदिक आहे झाडपाला,
आयुर्वेदिक.
म्हणजे विरघळून जातो सगळं का काय होतं नेमकं?
त्याला झाडपाला बाटलीमध्ये त्याचा अर्क काढून प्यायला द्यायचा, 2-4 दिवसात मुतखडा गायब.
हां. आता जरा माझ्या बघणारे आपले प्रेक्षक असतील किंवा आपले तुम्हाला आता या बातमी बघतील, तर इथे यायचं असेल तर काय ठिकाण आहे, म्हणजे नेमकं कुठे यायला लागतं काय तुम्ही?
ही रिकामी वस्ती वाडे बोलाय.
नाही नाही, पूर्ण सांगा, जेणेकरून आता मुंबईहून जर यायचं असेल आम्हाला तर कसं आलं पाहिजे किंवा पुण्यामधले असेल.
मुंबईवरून तुम्ही स्वारगेटला आला तर थेऊरवरून यावं लागतं, थेऊरवरून कोलवडी, कोलवडीहून उंदरे वस्ती, उंदरे वस्तीहून साष्टे, साष्टेच्या पुढं रिकामी वस्ती, आणि ह्या साईडने नगर रोडने आला तर बोलाय, बोलाईवरून वाडेगाव, वाडेगावहून बोरवस्ती, बोरवस्तीहून रिकामी वस्ती.
हां. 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 आणि इकडे सोलापूर लातूर मार्ग आले तर मग?
ही काय थेऊर फाट्याहून.
थूर.
हां.
ओके. आणि मग काय तुमचा संपर्क नंबर काय, म्हणजे ॲड्रेस काय आहे?
ॲड्रेस संपर्क नंबर आहे 9923389090, 8805337151.
हां. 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 आणि ठिकाण काय आहे इथलं मग?
ठिकाण रिकामी वस्ती.
पूर्ण पूर्ण ठिकाण, ॲड्रेस काय पूर्ण
मुक्काम पोस्ट वाडेबोल्हाई
सांगा.
वाडेबोल्हाई म्हणजे माझा ठिकाण आहे
हां.
बाळू भिकू रिकामे, मुक्काम पोस्ट वाडेबोल्हाई, रिकामी वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
हां. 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 आणि काय वेळ वेळ वगैरे काय आहे, म्हणजे कुठल्या वेळेत आलं पाहिजे?
सकाळी सकाळी 7 ते 11 आणि गुरुवार, शनिवार आणि सोमवार मणके गुडघे हे नीट करतो आणि मंगळवार, बुधवार, शुक्रवार, रविवार हातपाय मोडलेले असतात.
हम्म. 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 मग त्याच त्याच वेळेमध्ये त्या गोष्टीसाठी आलं पाहिजे, म्हणजे कुठल्याही कधी येऊन जमणार नाही.
नाही आली तरी तशी घेतो, परंतु नियमाने म्हणलं ना तर गुरुवार, शनिवार आणि सोमवार,
ओके. हां. परत एकदा सांगा, म्हणजे कुठल्या वारी कुठलं काय होतं?
गुरुवार, शनिवार, सोमवार मणके गुडघे हे जी जुने आजार असतात हे 3 वारात होतात आणि हातपाय मोडलेली रविवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार हे 4 दिवस हातपाय मोडलेले असतात.
हम्म. हे होते बाळासाहेब रिकामे, ज्यांनी स्वतः कुठलेही शिक्षण चौथी शिकलेले आहेत आणि त्यांनी पप्पांचे वडिलांपासून जे त्यांनी शिकवलेलं आहे, हाड तुटला असेल, मणक्याचा त्रास असेल, मुळवत असेल, या विविध प्रकारचे तुमचे आजार असतील, डॉक्टराकडे लाखो रुपये खर्च न करता माझ्याकडे कमी खर्चामध्ये तुमचा आजार आम्ही नीट करू असं आश्वासन केलेलं आहे. आणि आश्वासन सोडून द्या, त्यांनी आम्ही नीट देखील केलेलं आहे. आणि असे मुंबई असेल, मुंबईच्या बाहेर असेल, विविध ठिकाणाहून देखील त्यांच्या पेशंट येऊन त्यांना आजार केले. आम्ही सुद्धा आमच्या मित्रांच्या मिसेसला घेऊन आलेलो आहे. आणि हा आजार कशा प्रकारचा त्यांना त्रास होतोय, तो त्रास कशा प्रकारचा दूर होतोय आणि किती दिवसामध्ये होते आम्ही होईल असं आम्हाला अपेक्षा आहे आणि चांगला होईल ही आमची अपेक्षा आहे. आणि याबद्दल आपली काय कमेंट अपेक्षा असेल किंवा कुठला आजार असेल तर कमेंटद्वारे आम्ही तुम्हाला ॲड्रेस पाठवूच. आणि तुम्हालाही काही त्याचा शंका किंवा कुठला प्रश्न असेल तर कमेंटद्वारे सांगा आणि आम्ही त्यांचा नंबरही तुमच्यासोबत पाठवू. आणि बघायलाही विसरू नका. आणि आपल्या मित्रांना, मैत्रिणींना किंवा नातेवाईकाला देखील कुठला हा आजार असेल तर त्यांना शेअर करायला देखील विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. कॅमेरामॅन महेश साळुंकेसह अक्षय कांबळे, पुणे.